रमतिया गावाला हे रमतिया शहराला, हिरूया सैन्याला राजा हिरूया सैन्याला, करूया लागाला राजा करूया लागाला, याच्या या दिनबाला राजा याच्या या दिनबाला, पारया लागाला आमचा पारया लागाला, मान पट्यावर मान पट्यावर, याच्या जिंजुऱ्या गिन्याच्या टेकऱ्या, या माशी किल्लार शेळ्या मेंढ्या दिनबार, याच्या पथाऱ्या भोग्या याच्या पथाऱ्या, या माशी किल्लार ग या माशी किल्लार, चित्रशाळा आम्ही चित्रशाळा, मान पट्यावर धनवान पट्यावर, बारा दोन त्याच्या राण्यावर, आवडती नावाची आवडती नावाच्या, राण्या दोन राण्या. नाही संतता त्याच्या पोटी नाही संतता, नाही पोटाला त्याच्या जीवा नाही वंशाला, नाही राजाला त्याच्या धन्य नाही राजाला, बारामती गावाला, राजा हिळू सैना.
तेरा माती जोडता. हो,
गाणं धर्माचं म्हणायचं आहे,
स्वतः त्या जाग्याला
गाणं पार्वतीचं म्हणायचं आहे.
असा बोला त्या जाग्याला.
गेली दहा वर्ष झाले गाणं म्हणतो तो. पवाळ्या गावात मारुतीच्या देवळामध्ये दहा ते बारा वर्ष झाली असतील, तिथून मोरा आज पहिले जण गाणं म्हणायचं आहे.
हो हो,
तरी त्या पहिल्या सत्ययोगाला बारामती गावाला तेरामती शहराला
काय करणी घडली बाबा, स्वतः मोरल्या बाजूला.
राजा येडूसेनाला राजा बिजाला त्याच्या गंथा लागत नव्हती. दोन राणी असताना आवडती राणी नावडती राणी त्यावेळेला
दोन राण्या असून कुठे नव्हती संतला, दिवा नव्हता वंशाला, धन नव्हता राजाला.
बारामती मोडणार तेरामती जोडणार,
असं चालू चालतं त्याचं त्याच वेळेला
बारा भयाच्या मेन्यामध्ये राजा बसणार वाजत गाजत चावडीच्या कट्ट्याला.
जायत होता नीतीच्या नियमाला.
वाजत या बघा गाजत, वाजत या बघा गाजत, चावडीच्या बघा कट्ट्याला, चावडीच्या बघा कट्ट्याला. राजा जाऊन बघा बसणार, राजा जाऊन बघा बसणार.
ए वीसची नोट लागली.
नित्याच्या बघा
ए बिरो, काय झालंय?
नित्याच्या बघा मला,
ते या आहे
नदीला माना बघा उगवायला, चमडा बारा बघा पोटायला.
हो,
या बारामती गावाला आणि तेरामती शहराला.
नीतीचा नियम त्यांचा चालला होता स्वतः मोरल्या बाजूला.
राजा येळू सैन्याचा नीतीचा नेम चालला. बारामती मोडायची तेरामती जोडायची.
असा नियम झाला होता स्वतः त्या वेळेला.
बारामती मेना राजा तबरेका
तयार करायचा त्या तरी जाग्याला.
त्या महिन्यामध्ये राजा बसणार, दिनमान उगवायला सर्व्या उदो याला.
हो हो,
चावडीच्या कट्ट्याला राजा जाऊन बसणार.
वाजा गाजा जाणार चावले गट्ट्याला नीतीच्या नियमाला बसणार त्याच वेळेला.
दिवसानं दिवस लागलं लुटायला, महिन्यानं महिना लागलं होतं भरायला.
स्वतः त्या तरी ठिकाणाला
आणि मोर काय प्रकार घडायला.
कंची करणे करणे मोरल्या बाजूला.
बारामती गावाला गावाला, बारामती गावाला गावाला,
झाली बारा वरस वरस.
आईला गाणं मधनं मधनं. आणून दे पांडू.
भुयेवाडी गावात गावात.
तर या पहिल्या सत्य योगाला आणि त्या पूर्वीच्या कालाला
कंची करणी करणी स्वतः मोरल्या बाजूला
बारामती गावाला नीतीच्या नियमाला राजा निघून जायचा त्या चावडीच्या कट्याला.
हे वाजा गाजत जाऊन बसत होता त्याच वेळेला
राजा दिनमान उगवाय सुरू उद्या हुयाला तांबडं भर बुट्टायला.
स्वतः त्या तरी जाग्याला
दोन बारा वर्ष झाली गावाचं गाव चितागती झालं, जाईल त्या कामाचं याशी ना.
असं झालं होतं. गावातली प्रजा बोलाय मोरल्या बाजूला
निपुत्र्या राजाचं तोंड नाही बघायचं.
असं झाला होता म्हणा त्याच वेळेला.
केले तर शंभर पुन्हा एका दिवसाला त्या राजाच्या नावासाठी काय काय केलं शहराच्या प्रजानं?
काय केलं माहित आहे का?
निपुत्र्या राजाचं तोंड बघायचं नाही.
असं राहिली होती गावातली प्रजा सगळी बोला एकमेकाला त्याच वेळेला.
रामाची रत्रा करमून गेली सवयच्या पाऱ्या दिनमान उगवायला. राजाचा बारा वयाचा मेना राजा मेन्यामध्ये बसायला वाजत गाजत निघून चालला चावडीच्या कट्ट्याला.
चावडीच्या कट्ट्याला जाऊन त्याच वेळेला
जाऊन राजा बसला, पण गावातली परिचय दार नाही उघडली.
आणि बंद करून ज्यानं प्रजा गप झोपलेली होती.
सकाळचा दिवस आठ नऊ वाजायला राजाने विचार केला, मनाला शिपायाशी बोलवून घेतलं.
अख्ख्या गावाला बोलून घेऊन त्यानं दारं लावून झोपले, दारं नाही उघडली त्याच वेळेला.
ए आडवड रे.
जिथे आहेत का मेल्या जाऊन बघायचं म्हणून शिपायाने सांगितलं. त्यावेळेला गडोगडीनं राजाचा शिपाई पळत धावत निघून गेलं. त्यावेळेला
आणि लागली होती दाराने थापा मारायला.
तर शहरातली प्रजा काही बोलत होती त्या वेळेला.
काय लागली बाबा म्हणे मोरल्या बाजूला या
बाबा रे सांगता ऐकून घ्या तुम्हाला, निपुत्र्या राजाचं तोंड बघायचं नाही.
हो म्हणून आम्ही दारं उघडाय नाहीत म्हणून लागली होती परजा बोलाय मोरल्या बाजूला.
जाईल त्या कामाला याशी ना ऑफिस येतंय, निपुत्र्या राजाचं कशाला तोंड बघायचं?
अशी चिंता पडली त्यांच्या जीवाला.
राजाचा शिपाई आलेल्या वाटतं परत माघारी निघून गेलं.
आणि काय लागलं राजाला बोलायचं होतं उभ्याला बघा लागलं सांगायला बघा लागलं बघा महाराज बघा सरकार बघा प्रजा बोलायला बघा लागलं बघा राजाचं तोंड नाही बघा बघायचं.
आणि मला याला तर या पहिल्या सती योगाला त्या पूर्वीच्या कालाला
कंची करणे करणे बाबा स्वतः मोरल्या बाजूला
बारामती गावाला त्या तेरामती शहराला
जात नवल त्याच वेळेला.
तर स्वतः मात्र लागलं होतं गावाचं गाव बोलायला. दरवाजा मारू मामोरी केलेलं दार कडी आडनं पॅक करून झोपली होती त्यावेळेला.
आणि दारं उघडा नव्हती त्या वेळेला.
राजा जाऊन बसला गादीला बोलत होता शिपायासनी.
जावाने दारं उघडा जावा म्हणाला.
त्यावेळेला ते शिपाई पळ धावत निघून गेलं.
हो हो
निघून गेले घरवाड्याला गडोगडीनं लागलं विचारायला, बाबा रे का दरवाजा लावलं सा?
असं झालं म्हणाय त्याच वेळेला.
शहराची प्रजा लागली बोलाय, निपुत्र्या राजा तो तोंड बघायचं नाही.
आणि आमचं केलेल्या कामाला याच नाही, आमचं गेलेलं काम कुठलं होईत नाही अशी लागली होती प्रजा बोलायच्या वेळेला.
राग आला राजा येळूस
तर काय लागलं बाबा मला मोरल्या बाजूला.
राजाने विचार केला मनाला, बारामती शहराला तेरामती नगराला राहून काय उपयोग आपला?
हो हो.
त्या धनी बाळ नाही पोटाला.
पडली त्याच्या जीवाला
आणि बारामती गाव सोडलं राजा इडू सैन्यानं
आणि कुठे निघून मात्र जायला
आणि निघून बघाया चालायला
जायला गेला या जंगलाला माझ्या आरागाण्याच्या या ठायाला
चालायला.
जायला गेला. हो.
आज आपण जुन्या चालीचं गाणं म्हणतोय.
त्याच वेळेला
जुन्या चालीचं गाणं म्हणतोय, पैसे लावायचं पैसे पुकारायचं म्हणजे आपल्याला चिंता वाटते या, कारण वेळ जातोय.
हो हो.
वेळ गेल्यानंतर बारा वर्षाचं गाणं आपण आज सुरुवातीला म्हणायला लागलोय.
आता सुरुवात केली आहे त्याच वेळेला
गाणं नाही चुकलं पाहिजे, गाणं सवन व्हाय पाहिजे.
अशी चिंता पडली त्याच्या जीवाला.
चालतंय का बस.
कारण काय होणार, आज भैवाडी गावाला आमचा दोन नवीन शाहीर आहेत.
होय.
आमचा गुरु आम्हाला शिकवला, कैलासाला निघून गेला, पण गुरु नवीन शाहीर, त्या शाहीरने पण जुनं गाणं शिकायला पाहिजे, मोर चालत राहिलं पाहिजे.
आमच्या किंदी चढ जायचे शाहीर आहे ते. हो हो.
उंबराना मांडला,
वाडी गावाचा वाडी गावाचा
चिरमुऱ्याच्या कुळीचा, चिरमुऱ्याच्या कुळीचा, मामा नावाचा, बाबू मामा नावाचा, गुरु माझ्या संगाचा, गुरु माझ्या संगाचा, याची खबर गाणं गातो सवना, बारा दिवस शाहीर गेला होऊन, गेला ठेवून, तर गेला ठेवून, वाडी गावाचा, वाडी गावाचा, अंदुबागा नावाचा, अंदुबागा नावाचा, मुलगा हाय कुणाचा, मुलगा हाय कुणाचा, दर्याच्या कुळीचा, माझ्या तात्याचा, एवढ्या बाबा खंडाचा, पुन्हा बागा शेराचा, पुन्हा बागा शेराचा, वयाच्या जीवावर गवनाच्या जीवावर हाई करीता नुकरी हाई करीता हाई कुणाचा या मुलगा हाई कुणाचा माझ्या दादाचा या गुरु माझ्या तात्याचा हाई कुणाचा यो नातू हाई कुणाचा माझ्या आबाचा या बापू माझ्या आबाचा याची आठवण राजा, याची आठवण आठवण करून रावडी नोट डोलाला भुयेवाडी गावाचा या भुयेवाडी गावाचा कुळीचा या.